आणि आई इलेली आहे तर आई विचार काय काय बघल्यान, काय काय केल्यान. काय केलंस? पहिल्यांदाच गेलंस अवॉर्ड शो मध्ये, कसा वाटला?
स्टेजवर गेल्यावर धडधडल्यासारख्या झाला, धडधडल्यासारख्या जाऊ काय नाही. आणि मेन म्हणजे मुळात
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर मंडळी, हे शब्द तुमच्या कानावर आता दोन तीन दिवसानंतर पडतात. तर हल्ली कामाची जरा गडबड जास्त होती, त्याच्यामुळे मला ब्लॉग कंटिन्यू करून मिळाक नाही. बरेच जण म्हणतात कंटिन्युटी ठेवू म्हणान, कारण म्हणतात तू आता पहिल्यासारखे सातत्य पाहणंच नाही म्हणान, काय पण बोलतोस. तर असं नाही हा. खरं तर मी चॅलेंज एका वर्षाचंच घेतलेलं आहे आणि मी कधीतरीच कंप्लीट केले तीनशे पासष्ट ब्लॉग आणि आज आपले सहाशे प्लस ब्लॉग झालेले असत. तर थोडा काम वाढल्यामुळे थोडी गडबड होत आणि पहिलं कसं रिक्षावरती होते, त्याच्यामुळे सारखंच इकडे तिकडे फिरे, त्याच्यामुळे डेली माझे ब्लॉग पण होते. आणि हल्ली असा पण होता की घराकडे जास्त होता, तर कामावरनं सुटल्यानंतर तर ॲडजस्ट होणार नाही, तर थोडा समजून घ्यावा. आणि दुसरी गोष्ट तर म्हणजे आज चार एप्रिल असा, तर सगळ्यांका मालवणी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच आपल्या कुडामध्ये मालवणी reels ॲवॉर्डसुद्धा असतात, तर तिकडे पण माका जाऊक मिळाक नाही, कामावरती माझी एक्झामला ड्युटी होती, चारचो तिकडे प्रोग्राम होतो स्टार्टिंग, आणि त्याच्यानंतर मी साडेपाच नंतर सुटले आणि परत काम पण होता, तर त्याच्यामुळे माका जाऊक मिळाक नाही. पण आई आमची गेली या आणि आई पहिल्यांदा एकटी गेली असा, पप्पांनी नेऊन सोडले नाही या. तर बघी आईचा एक्सपिरियन्स कसो असतो, कोणाकोणाक भेटली, नवीन नवीन क्रिएटर असतात सगळे, म्हणजे आपले सिंधुदुर्गमधले असतात सगळेच क्रिएटर असतले, तर जबरदस्त मजा असते एकदम. मागच्या टायमा कणकवलीत तर जबरदस्त मी म्हणजे असं अनुभवले एकदम मस्त मस्त. तर आईच काय अनुभवता आणि परत काय काय बघल्यानंतर आपण सांगतली, तर मजा तर येतली जा, पण त्याच्यासाठी आई येऊची वाट बघू होई, घराकडे कोण नाही हा. मी एकटोच, बाबोणी पण कामावर येऊक नाही. बघूया किती वाजता येतात, त्याच्यानंतरच आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आता थोड्या वेळ आईची वाट बघल्याशिवाय का पर्याय नाही हा. सो तोपर्यंत तर रेस्ट घेऊया थोडी. आईची वाट बघून बघून तर कंटाळलो, पण आई इली फायनली आणि वेळ भरपूर झालेलो हा.
साडे दहा वाजले,
तुमका लगेच बघितल्यासारखे वाटतं, पण टाइम बघा एवढे वाजलेले आहेत रात्रीचे.
साडे दहा वाजले.
आणि आई इलेली आहे तर आई विचार काय काय बघल्यान, काय काय केल्यान. काय केलंस? पहिल्यांदाच गेलंस अवॉर्ड शो मध्ये, कसा वाटला?
स्टेजवर गेल्यावर धडधडल्यासारख्या झाला, धडधडल्यासारख्या जाऊ काय नाही. आणि मेन म्हणजे मुळात काय माहिती आहे, ज्यांका बरेच जणांका आम्ही जी मोबाईलवरती बघत होतो ना, मेन म्हणजे अनिकेत रासम, मंदार शेट्टी, तर यांका मी एकदम जवळसून बघलंय. बोलायची इच्छा होती पण ती झाला का नंतर ते गेले बाजू. पण खूप दिवसापासूनची इच्छा होती का यांका जवळ ना बघू वया, पण ते जवळ ना दिसले, ती एक इच्छा पुरी झाली <laughs> यांच्या निमित्तान. आणि मालवणी दिनानिमित्त मालवणी नटसम्राट आपले मच्छिंद्र कांबळी ते यांच्या जयंतीनिमित्त आज तो आपलं मालवणी रील स्टारचं अवॉर्ड ठेवलेलं होतं. तर त्याच्या त्यासाठी आधी खरं तर आयोजकांचे आभार, कारण त्यांनी सगळ्यांका एकत्र केलेनी आणि खूप मस्त वाटला. आणि पूर्ण सगळं प्रोग्राम होतो तो मालवणीत होतो ह्या मेहनती.
बरं वाटलं म्हणजे असं वेगळेपण काय वाटाक नाही.
हां, वेगळे पण काय वाटत नाही, नाहीतर कोण कधी कधी कसं असतं शुद्ध भाषेत बोलतात, कोण अर्धा इंग्लिश बोलतात, तसं काही एक नाही. पूर्ण कार्यक्रम होतो तो मालवणीत होतो, त्याच्यामुळे अजून खूप मस्त.
पण एकट्याक भीती वाटली काय नाही पहिली?
काही एक नाही, कारण गणेशची आपलं मालवणी हिरो त्याचे आई बाबा भेटले, हां गणेश भेटलो आणि बरेच जण खूप सबस्क्रायबर भेटले, म्हणजे सबस्क्रायबर नाही म्हणणं आहे, आपले क्रिएटर भेटले.
गणेश कुंभार.
आणि सगळेजण आधी मुळात ओंकार विचार विचारित होते, ओंकार कामानिमित्त योग मिळाला नाही, पण खूप सगळेजण भेटले. आणि गणेश गणेशच्या आई बरोबर असल्यामुळे काही एकटेपणा वाटत नाही. पण आता झाला कसा लेट झाला तर मी इले घरात, ती थांबलीत अजून, तर ती आता एकटीच <laughs> म्हणजे असं त्याचे बाबा आहोत गणे गणेश अजून त्याचे मित्र आहेत.
खालच काय
चायनीज भेल खाल्ले
स्टॉल लागलेले काय
नाही, अन्नपूर्णा मंचुरियनवाले त्यांच्याकडे चायनीज भेल खाल्ले. त्यांचं बारको पोरको पण व्हिडिओ बघतो, ते त्याच्यावर फोटो काढले मस्त की आता घरात केले. आणि मुळात काय दिले नाही, हा बघा दाखवचा रावला काय दिले तिथं,
बघू शकताय. अशा प्रकारचं सन्मान चिन्ह भेटला आपणाक,
आता म्हाका दिसणार नाही काय. सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो, ते मच्छिंद्र कांबळी.
खूप भारी वाटला, मस्त.
हम्म.
म्हाका या टायमाक ते जावंक मेळाक नाही
आणि आपण म्हणतो ना आम्ही मालवणी मालवणी, तर खरं सगळा क्रेडिट हेंका जाता.
ह्यांच्यामुळे.
ह्या सगळ्यात आधी reels मालवणीवाल्यांचे आभार, कारण त्यांनी आमकां सगळ्यांका एकत्र आणले आणि जेंका आम्ही कधी बघूक ना होता तेंका बघूक मिळाला पहिली गोष्ट. नाही तर आतापर्यंत आम्ही सर्च करून त्यांचे व्हिडिओ बघू, त्याच्यात ना ऐकू. आणि सगळ्यात म्हणजे आवडतो आवाज अनिकेत रासम यांचो, तर खूप मस्त वाटलं. आणि त्यांकाच आज समोर ना बघलंय मी, भारी. आणि मंदार शेट्टी त्यांका पण बघले,
बघल्यारच किती खुश आधी बघा.
कारण ते असं वाटलं नव्हतं काय तर कधी आम्ही अशी समोर न बघतलो असं नाही, असं वाटतं काय आम्ही यांका मोबाईल व्हिडिओतनच बघतलो. आणि बरेच जण कांबळी, ते त्यांचं नाव काय, हां बंटी कांबळी, अमोल सावंत, अजून खूप जण भेटले, माझ्या सगळ्यांची नावं लक्षात नाही राहिली.
बंटी कांबळी अर्धे कसा माहिती म्हणजे बघून माहिती आहेत, बऱ्याच जणांची नावं माहिती नाहीत पण बघितलेले असत.
हां, आणि कसं बरेच जण म्हणजे कसं आपण डायरेक्ट नाव विचारलो नाही ना, असं ओंकारची आई ओंकार योग नाही घेते असं झाला, कारण सगळ्यांची नावं विचारूच नाही.
सन्मान चिन्ह भेटला पण म्हणजे एकदम भारी वाटता खरोखरच. आणि खरा सांगूचा तर गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस तेवीसमध्ये मी असो रिक्षा बाहेर तिकडेच ला म्हणजे जिकडे फंक्शन झाला, कार्यक्रम झालो त्या हॉलच्या थोडासा पुढे एस एस मोबाईल शॉप या कुडामध्ये, त्याच्या बाहेरच मी रिक्षा लावून आम्ही म्हणजे असो मी थांबय दिवसभर. आणि सध्याची गरमी माहीत आहे, तर गेल्या टायमाक याच टायमिंगला झालेलो अवॉर्ड त्यांचो. आणि तेव्हा मी असं म्हणत होतो, तेव्हा मी सुरुवात केलेलं आहे. तर आना आणि मी आणि घराकडे पण बोललेलं आहे की यंदा अवॉर्ड असत reels मालवणीवाल्यांचे. आणि यंदा काय आमका वाटतं म्हणजे असं वाटत होता की हां
गेल्या हा गेल्या वर्षी जरा म्हाका सांगलें काय आमका काय इन्व्हिटेशन नसतला.
नाही, असं वाटत होता की इन्व्हिटेशन मिळात, पण हा तेव्हा सुरुवात होती.
हा म्हणजे यंदाच हा गेल्या वर्षी सुरुवात होती तेव्हा म्हाका बोललो काय यंदा काय आमका इन्व्हिटेशन नाही, पण पुढच्या वर्षी म्हाका आलेलं आणि पुढच्या वर्षी आई नक्कीच मी तुका त्या ह्याची तू असतलं बघ त्या कार्यक्रमात.
आणि इन्व्हिटेशन असताला मी अनाक पण बोललेले रिक्षात बसान आणि घराकडे पण सांगितलेले.
आणि म्हाका सांगलें काय तुका शंभर टक्के पुढच्या वर्षी तू बघ त्या कार्यक्रमात असतला. आणि तसंच होतंय नाही बघा, सन्मान चिन्ह हातात.
तर आज आई फायनली जाऊन दिली, त्याचा आनंद मला सगळ्यात जास्त. काहीतरी मी ठरवलेलं पूर्ण केलंय, तर खूप भारी वाटता. आणि आज पण बघितलात बरेच जण असं म्हणतात घराकडे ब्लॉग बनवतो खाली, म्हणजे टाइम मिळणार नाही.
आणि पहिली गोष्ट म्हाका एक सांगायचं काय माहिती, आपण म्हणतो ना, कारण आमच्या बाबतीत त्या गोष्टी मी सांगते, कारण आम्ही जे जे घरात बसून जेव्हा जेव्हा म्हणतो ना, ओंकार नेहमी सांगता आई मी ही गोष्ट करतले आणि मी तेव्हा करून दाखवतले, किंवा जेव्हा जेव्हा इच्छा असतं का अमुक गोष्ट म्हाका मेळाक होई आणि ते थोड्या दिवसांनी होईना का पण ती मिळता. तर माझा म्हणजे मी बरेच वेळा वाचले काय तर वाचतो तसं बोलता, तर ही गोष्ट तर माझ्या अनुभवानं मी सांगते खरोखरच नक्कीच खरी खरी होता का. त्याच्यामुळे घरात नेहमीच चांगले तितकेच विचार घरातल्यांचे असून द्या आणि किंवा चांगले विचार चांगला बोला, घरात एकत्र बसा, सगळ्या चा चांगल्या गोष्टी करा, कारण ह्या तर आमच्यासोबत तर घडता आणि आम्ही अनुभवतो, तर नक्कीच वाचतो तसाच तू बोलता असतली.
तर मंडळी सगळ्यात महत्त्वाचा मेन पॉईंट ह्याच्यात असा तो म्हणजे मेहनत. मेहनतीशिवाय या काय होऊ शकला नसता.
नाही मेहनतीशिवाय काय नाही.
ठरवून जा म्हणजे ठरवलं म्हणून होणार नाही, त्याच्या मागे कष्ट सुद्धा करूक होय. मग ते कष्ट कसे पण असाने, भले ते या सोशल मीडियाचं युग असाने, नाहीतर कुठचं तुमच्या कामाचं असा नाही तर काय पण असा नाही, कष्टाशिवाय तुमका कुठचीच गोष्ट मिळायची नाही. सो काहीतरी अचीव करूचा असला तर नक्कीच कष्ट तितकेच महत्त्वाचे असत.
गणेश कुंभारच्या आई वडिलांकडनं, कारण ती दोघा जण त्यांना इतकं सपोर्ट करतात ना, प्रत्येक गोष्टीत त्यांचा सपोर्ट असता. तर खरंच असे आई वडील होत मस्त.
तुम्ही सिद्ध करून दाखवलात ना, सगळे तुमका सपोर्ट करतले, तुमच्या घरातले पण तुमका सपोर्ट करतले, फक्त तुम्ही काहीतरी प्रूव्ह करून दाखवा.
हा आता आणि दुसरी गोष्ट मी त्यांका आता आजच आमंत्रण देऊन इलय, आमच्या घराकडे सकाळी यायचं दहा वाजता, संध्याकाळी घरात जाव, एक वेळ रावला हा रावलाच तरी चालतं, पण सकाळी दहा वाजता तरी यावा आणि संध्याकाळपर्यंत थांबा, लगेच येऊन जाऊ घेऊ नको.
संध्याकाळी जायचं म्हणजे तुमका बघूक मिळतले लवकरच, का जास्त हे नाही.
तर बघू आता कधी सांगतो ते, गणेशच्या ड्युटीवर हा म्हणजे सुट्टीवर, सुट्टी जर त्याका जशी मिळत तशी येतले, बघू आता.
हां तर मंडळी आता आपण काय करूचा आई,
ब्लॉग एंड आणि मध्ये तीन दिवस गॅप पडले, तीन दिवसांनी आज करतो ना व्हिडिओ.
ब्लॉग एंड. आज आज व्हिडिओ होता, ब्लॉग असं म्हणा नाही, व्हिडिओच होता. पण आम्ही रेग्युलर ॲक्टिव्ह असतो, त्याच्यामुळे बघणाऱ्यांका एकदम अशी आपुलकीने आमका बघतात घरातल्या परिवारासारखे.
आणि माका म्हणजे अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे ह्या सगळा जो सुख आज आमका मिळता ना, ह्या आमच्या सुखाचे सोबती तुम्ही असाय, कारण तुम्ही नसतात तर हे गोष्टी आमच्यापर्यंत इले नसते आणि हे गोष्टी घडल्या नसते, एकट्याच्या ह्याना होणार नाही. तर आमच्या या सगळ्या सुखात भागीदार तुम्ही असात.
बघूया, मी शक्यतो म्हणजे हां कन्सिस्टन्सी आता ठेवचो प्रयत्न करीनच शंभर टक्के. आता काम वाढल्यामुळे जरा गडबड होता,
आणि आता मुलांची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे एक असं सगळे तारेवरची कसरत चालू आहे, धावपळी, वेळ नाही.
धावपळ अशी होता आणि त्याच्यामुळे थकवा होता भरपूर.
आणि नंतर मग कसं होतं, लोक म्हणतात तू तास तास दाखवतो, तास तास आमका पण कळता म्हणून मग आता आम्ही मध्ये थोडी गॅप पडता आमची, काय तर रोज तास तास दाखवण्यापेक्षा एक दोन दिवस गॅप, कारण परीक्षा चालू असल्यामुळे एका वेळेत पोचणं गरजेचं आणि मगच्या संध्याकाळच्या वेळेत आम्ही काय करू शकणार नाही. आता मग सुट्टीच्या दिवसात
सो नक्कीच तुम्ही समजावून घेशात, त्याच्यात काही विषयच नाही हा. तर आता करूया मस्त आपलो आजचो ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.